तर बघा काय बातमी आहे. शिक्षक भरती जिल्हा स्तरावर नवे धोरण, प्रत्येक भागासाठी स्वतंत्र गुणवत्ता यादी. डीएड झालेल्या स्थानिक पातळीवर शिक्षकांची नोकरी मिळावी यासाठी राज्य शासनाने धोरण निश्चित झाले आहे. यापुढे पोलीस भरतीच्या धर्तीवर प्रत्येक जिल्ह्याची शिक्षक सेवक पदासाठीची स्वतंत्र गुणवत्ता यादी बनणार आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने धोरण निश्चित केले असले तरी अद्याप अध्यादेशाची प्रतीक्षा आहे. पूर्वी शिक्षक भरती निवड मंडळामार्फत होत असे, त्यामुळे स्थानिकांना संधी मिळायची. पुढे जिल्हास्तरावर भरती प्रक्रिया सुरू झाली, यातही स्थानिक उमेदवारांचाच आघाडीवर असायचे. मधल्या काळात ही भरती प्रक्रिया राज्यस्तरीय केल्याने विशेषतः कोकणातील उमेदवारांना स्थानिक पातळीवर शिक्षक नियुक्ती मिळणं कठीण झालं. यातून D.Ed B.Ed बेरोजगार संख्या वाढली. यावरून कोकणात आंदोलनही झाली. आता शिक्षण विभागाने शिक्षक भरती प्रक्रियेत बदल करत स्थानिकांना जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न करण्याचे धोरण आखायला सुरुवात केली आहे. राज्यात शिक्षक भरती करण्यासाठी पवित्र पोर्टलद्वारे ऑनलाईन अर्ज मागवले जातात. यापूर्वी शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षा राज्यस्तरावर घेतली जाते. त्यानंतर राज्यस्तरावरच राज्यातील सर्व जिल्ह्यासाठी शिक्षक भरती प्रक्रिया एकत्रित राबवली जाते. उमेदवारांना जिल्हे निवडण्याची संधी दिली जाते. त्यानुसार राज्यस्तरावर गुणवत्ता यादी तयार करून प्रत्येक जिल्ह्याला उमेदवारांची यादी कळवली जाते. राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमुळे शिक्षक अभियोग्यता पात्रता परिषद उत्तीर्ण झालेल्या परंतु कमी गुण मिळालेल्या उमेदवारांना संधी मिळत नव्हती. त्यामुळे पूर्वीप्रमाणे जिल्हास्तरावर शिक्षक भरती प्रक्रिया राबवावी असं मागणी होत होती. त्यानुसार शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पोलीस भरतीप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात शिक्षक भरती प्रक्रिया स्वतंत्रपणे राबवण्याचा निर्णय घेतला. यासाठी आवश्यक शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षा राज्यस्तरावर एकाच वेळी घेण्यात येणार आहे. मात्र भरतीसाठी पवित्र पोर्टलवर अर्ज करताना एकाच जिल्ह्यासाठी करण्याची संधी मिळेल. पात्र उमेदवारांची राज्यस्तरावर निवड न करता प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र निवड यादी तयार केली जाणार आहे. यामुळे त्या त्या जिल्ह्यातील उत्तीर्णांना संधी मिळणार आहे. शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षेला प्रत्येक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात उमेदवार बसतात, परंतु शिक्षक भरतीवेळी राज्यस्तरावर गुणवत्ता यादी केल्यामुळे कमी गुण मिळालेले उमेदवार मागे पडतात. त्यामुळे यापुढे होणारी शिक्षक भरती प्रत्येक जिल्ह्यासाठी स्वतंत्र राबवली जाईल. एका उमेदवाराला एका जिल्ह्यासाठी अर्ज करता येणार आहे. त्यामुळे कमी गुण मिळालेल्या उमेदवारांनाही जिल्हास्तरावर निवड करण्यात येणार आहे. निवड यादीतच स्थान मिळणार आहे. ज्या जिल्ह्यात निवड झाली त्याच जिल्ह्यात त्यांना सेवा बजावावी लागणार आहे. यापुढे अन्य जिल्ह्यातील उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यात येण्याची संख्या कमी होणार आहे, असं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.